ही कथा आहे एका तरुण उद्योजिका आणि एका प्रेरणाहीन चित्रकार आणि तसेच एका रहस्यमय श्रीमंत अवलिया यांच्या प्रवासाची आहे. त्यांनी सकाळी पाच वाजता उठण्याची सवय लावून आपले संपूर्ण जीवन कसे बदलले हे या कथेतून जाणून घेऊया. एका मोठ्या शहरात एक यशस्वी पण तणावग्रस्त उद्योजिका आणि एक दिशाहीन चित्रकार राहत होते. ही महिला एका मोठ्या कंपनीची सीईओ होती. व्यवसायात प्रचंड स्पर्धा होती. तिचे कर्मचारी तिच्यावर अवलंबून होते आणि सतत वाढणारा तणाव तिच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर परिणाम करत होता. ती यशस्वी होती पण आनंदी नव्हती. दुसरीकडे हा चित्रकार पूर्वी अत्यंत प्रतिभावान होता, पण हल्ली त्याला प्रेरणा मिळत नव्हती. त्याचे कलेवरचे प्रेम कमी झाले होते आणि तो दिशाहीन भटकत होता. त्याला वाटत होते की त्याचे जीवन वाया जात आहे. अशाच एका ठिकाणी एका कठीण प्रसंगी दोघेही एका मोटिवेशनल सेमिनारला भेटले. त्या सेमिनारमध्ये एक अनोखा अवलिया उपस्थित होता. तो दिसायला अगदी साधा होता, पण त्याच्या बोलण्यात आत्मविश्वास आणि अनुभव झळकत होता. त्याने सांगितले, तुम्हाला जीवन बदलायचे असेल तर लवकर उठण्याची सवय लावा. यशस्वी लोक सकाळी लवकर उठतात आणि त्यांच्या दिवसाची सुरुवात जाणीवपूर्वक करतात. हेच त्यांना इतरांपेक्षा इतरांपेक्षा वेगळे बनवते. हा रहस्यमय अवलिया एक श्रीमंत आणि यशस्वी व्यक्ती होता, पण त्याने त्याचे नाव सांगितले नाही. तो दोघांना एका विशेष ठिकाणी नेण्याचे वचन देतो, जिथे ते जीवन बदलणाऱ्या गोष्टी शिकू शकतात. अवलिया दोघांना एका सुंदर बेटावर घेऊन जातो, जिथे तो त्यांना फाईव्ह ए एम क्लबचे रहस्य शिकवतो. जर तुम्ही रोज सकाळी पाच वाजता उठलात तर तुम्ही पंच्याण्णव टक्के लोकांपेक्षा पुढे जाल. तो समजावतो की सकाळी लवकर उठल्याने तुम्हाला अधिक चांगल्या सवयी लावता येतात. तुम्ही तुमच्या मनाचा आणि विचारांचा ताबा घेऊ शकता. तुमच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करू शकता. दिवसाच्या सुरुवातीलाच शांतता आणि एकाग्रता मिळवू शकता. आता फाईव्ह एम क्लबचा मूळ मंत्र म्हणजे काय, तर तुमच्या पहिल्या तासाचा योग्य वापर करा आणि तुमचे जीवन बदला. त्यासाठीचे त्याने वीस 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 फॉर्म्युला तयार केला. आता ट्वेंटी ट्वेंटी फॉर्म्युला सकाळी पाच ते सहा वाजेचा पहिला तास कसा घालवावा हे ठरवणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्याचसाठी ट्वेंटी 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 हा फॉर्म्युला दिलेला आहे. आता पहिले ट्वेंटी मिनिट जे आहे ते शरीरासाठी आहे, दुसरे ट्वेंटी मिनिट जे आहे मनासाठी आहेत आणि तिसरे ट्वेंटी मिनिट्स ज्ञानासाठी आहेत. आता पहिले ट्वेंटी मिनिट्स म्हणजे वीस मिनिट जे आहे कशा प्रकारे तुम्ही वापर करू शकता, तर धावणे, योग किंवा स्ट्रेचिंग करायचे. यामुळे शरीरात एन्डॉर्फिन आणि डोपामिन वाढतात, जे ऊर्जा आणि आनंद देतात. यामुळे तुमचे चयापचय म्हणजेच मेटाबॉलिझम सुधारते आणि दिवसभर तुम्ही उत्साही राहता. दुसऱ्या वीस मिनिटात ध्यान करा किंवा तुमच्या दिवसाची योजना करा. विचार करा की आज मी कोणता मोठा निर्णय घेऊ शकतो, कोणतं मोठं काम करू शकतो. मन सकारात्मक ठेवण्यासाठी धन्यवाद द्या आणि आत्मनिरीक्षण करा. तिसऱ्या वीस मिनिटात काहीतरी नवीन शिका. चांगली पुस्तके वाचा, नवीन कौशल्य शिका. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्ही सतत सुधारत राहता. जर तुम्ही हा फॉर्म्युला पाळलात तर काही महिन्यांतच तुमच्या जीवनात मोठे बदल दिसून येतील. यशस्वी होण्यासाठी चार महत्त्वाचे घटक त्या अवलियाने सांगितले. यशस्वी लोक केवळ मेहनत करत नाहीत, तर ते त्यांच्या आयुष्यातील चार गोष्टींवर लक्ष केंद्रित करतात. आता ते चार गोष्टी कोणत्या आहेत? तर पहिली आहे मनोबल म्हणजेच Mindset. यशस्वी होण्यासाठी सकारात्मक विचारसरणी ठेवा. हृदय संबंध, हार्ट सेट. भावनिक बुद्धिमत्ता वाढवा. प्रेम, सहानुभूती जोपासा. तीन, शरीर स्वास्थ्य. निरोगी राहण्यासाठी आहार, व्यायाम आणि झोप याकडे लक्ष द्यायला हवे. चौथी, आत्मज्ञान. ध्यान, प्रार्थना आणि स्वतःशी प्रामाणिक राहा. ही चार तत्वे आत्मसात केलीत तर कोणताही व्यक्ती यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. सीईओ आणि चित्रकार यांचे जीवन बदलले फक्त ह्या चार घटकांमुळे, ह्या चार गोष्टींमुळे, फाईव्ह ए एम क्लबमुळे. महिला सीईओ तणावमुक्त झाली, तिच्या कंपनीला नवीन दिशा मिळाली आणि तिचे नेतृत्व कौशल्य वाढले. चित्रकार, त्याला नवीन प्रेरणा मिळाली आणि त्याने उत्कृष्ट चित्रकला तयार केली. अवलियाने सांगितले, यश केवळ पैसा कमवण्यासंबंधी नाही, तर मानसिक शांती आणि समाधान या त्याचाही भाग आहे. सकाळी लवकर उठण्याची सवय लावते. आता आपल्याला फाईव्ह एम क्लबमधून काय काय शिकायला मिळतं? तर सकाळी लवकर उठण्याची सवय लागते. ट्वेंटी ट्वेंटी फॉर्म्युला पाळला तर शरीर, मन आणि ज्ञान यांच्यावर आपण लक्ष केंद्रित करू शकतो. चांगल्या सवयी लागतात आणि आयुष्य सुंदर बनतं.
तुम्ही उद्या सकाळी पाच वाजता उठणार का? याचं उत्तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. यशस्वी तुम्हाला यशस्वी व्हायचे आहे का? जर उत्तर हो असेल तर फाईव्ह एम क्लबमध्ये सामील व्हा आणि तुमचे जीवन बदला.